नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आजचा दोनशे तिसरा भाग आहे. या दोनशे तीनाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज अठ्ठावीस एप्रिल आहे आणि दोन दिवसानं एक मेला आपला महाराष्ट्र दिन आहे, त्याचबरोबर जागतिक कामगार दिन आहे. या महाराष्ट्र दिनाच्या आणि येणाऱ्या जागतिक कामगार दिनाच्या आपणा सगळ्यांना भरभरून मनपूर्वक शुभेच्छा. पुन्हा एकदा फार जुनी अशी गझल या ठिकाणी सादर करतोय, माझ्या गझलांकित या संग्रहामध्ये प्रकाशित झालेली. त्याचा अर्थात एक शेर आणि दोन मतला. डोळ्यातल्या ढगांना डोळ्यात दाबले मी, डोळ्यातल्या ढगांना डोळ्यात दाबले मी, सारेच पावसाळे झाकून ठेवले मी. डोळ्यातल्या ढगांना डोळ्यात दाबले मी, सारेच पावसाळे झाकून ठेवले मी. मी शांत झोपलो त्या खांद्यावरी फुलांच्या, मी शांत झोपलो त्या खांद्यावरी फुलांच्या, माझे सुगंध सारे वाटेत ठेवले मी. मी शांत झोपलो त्या खांद्यावरी फुलांच्या, माझे सुगंध सारे वाटेत ठेवले मी. माझ्याकडून तेव्हा ही एक चूक झाली, माझ्याकडून तेव्हा ही एक चूक झाली, ज्यांनी लिलाव केला त्यांना पुकारले मी, ज्यांनी लिलाव केला त्यांना पुकारले मी. गझल आहे, गझलेचं नाव आहे ओळख पाळख. किती सहावी नुसती रखरख, किती सहावी नुसती रखरख, सरी विसरल्या बहुधा ओळख. किती सहावी नुसती रखरख, सरी विसरल्या बहुधा ओळख. आपण जातो पुढेच चालत, आपण जातो पुढेच चालत, दुखत राहते तुटलेले नख. आपण जातो पुढेच चालत, दुखत राहते तुटलेले नख. ही सत्तेची भूक हरामी, ही सत्तेची भूक हरामी, बरी नव्हे ही इतकी वखवख. ही सत्तेची भूक हरामी, बरी नव्हे ही इतकी वखवख. चंद्रयान मी मुशायऱ्याचे, चंद्रयान मी मुशायऱ्याचे, चमकत होत्या गझला लखलख. चंद्रयान मी मुशायऱ्याचे, चमकत होत्या गझला लखलख. पारखून घे तूच हिऱ्याला, पारखून घे तूच हिऱ्याला, हिऱ्यास वेड्या नसते पारख. पारखून घे तूच हिऱ्याला, हिऱ्यास वेड्या नसते पारख. माझे विश्वच विश्वासाचे, माझे विश्वच विश्वासाचे, कशास मागू ओळख पाळख. माझे विश्वच विश्वासाचे, कशास मागू ओळख पाळख. किती सहावी नुसती रखरख, सरी विसरल्या बहुधा ओळख, सरी विसरल्या बहुधा ओळख. धन्यवाद.